लोकसभेला ज्याप्रमाणे अगोदरच लोकांना समजलं होतं की महाराष्ट्रात कोणाच्या जागा जास्त येणार, त्याच प्रकारे विधानसभेचं वारं देखील आता वाहू लागलं आणि एका दिशेला आमदारांची रांग लागू लागली. यातच उद्धव ठाकरेंनी आपले एक्के बाहेर काढत हुकमी एक्क्यांना संधी देण्याचं ठरवलंय. एकत्रच या 12 नेत्यांचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश होण्याची शक्यता. कोण आहेत ते नेते जे ठाकरेंना जवळ करतायत? पहिला नाव येते माजी आमदार आणि उद्धव ठाकरेंनी ज्यांना 2 वेळा विधान परिषदेचा आमदार केलं, गोपी किशन बाजोरिया. सध्या शिंदेगटात असलेले हे नेते उद्धव ठाकरेंच्या संपर्कात येऊन आगामी 5 वर्षे सत्तेत कसं राहता येईल याचा विचार करत आहेत. उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडून पुन्हा शिंदेगटात गेलेले हे नेते आता ठाकरेंच्या छत्रछायेखाली येण्याचा प्रयत्न करत आहेत. आगामी काळात त्यांचा प्रवेश निश्चित होईल. त्यानंतर राजू शिंदे. राजू शिंदे हे उद्धव ठाकरेंचे अगदी जवळचे आता मानले जातात. ज्यावेळेस संजय शिरसाट यांच्या विरोधात ते विधानसभेला उभे होते तेव्हा संजय शिरसाट शिंदेगटात गेले आणि आता उद्धव ठाकरेंनी राजू शिंदेंना त्यांना थेट आव्हान देण्यासाठी यांना शिवसेनेत प्रवेश करून दिला आहे. त्यांच्यासोबत जवळजवळ 17 नगरसेवकांनी प्रवेश केला आहे. त्यामुळे ठाकरेंची ताकद वाढली आहे. त्यानंतर दुसरे आहेत म्हणजे प्रकाश आबिटकर. हे ठाकरेंचे जुने निष्ठावान शिवसैनिक, मात्र आगामी काळामध्ये ते कोणत्या पक्षात जाणार हा हे जरी निश्चित नसलं तरी उद्धव ठाकरेंनी के.पी. पाटलांना शिवसेनेत स्थान दिल्यामुळे आता प्रकाश आबिटकर यांच्या अडचणीत वाढ आहेत. त्यामुळे प्रकाश आबिटकर पुन्हा उद्धव ठाकरेंच्या गळ्याला लागतात काय अशी चर्चा आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं हेमंत पाटील. लोकसभेला त्यांना तिकीट न दिल्यामुळे ते पहिल्यापासूनच नाराज आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या संपर्कात येऊन आगामी विधानसभा तरी आपल्याला मिळेल असा त्यांचा मानस आहे. त्यामुळे ते देखील काही दिवसानंतर उद्धव ठाकरेंशी संपर्क करून शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं सध्या सूत्रांनी सांगितलंय. त्यामुळे पुढील नाव येते ते म्हणजे संजय राठोड. वेगवेगळ्या आरोपांनी हे नाव भरलेलं असतानाच सध्या उद्धव ठाकरे यांना त्यांच्या संकट काळामध्ये खूप मोठी साथ दिली होती. त्यामुळेच आगामी काळात उद्धव ठाकरे संकटात जर सापडले तर आपण कधीही मदतीला जाऊ असं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे संजय राठोड हे पुन्हा एकदा शिवसेनेच्या वाटेवर येऊन विधानसभा लढू शकतात अशी शक्यता सध्या सगळीकडे वर्तवली जात आहे. हे मोठं नाव आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे काय करतात हे पाहावं लागेल. प्रकाश आबिटकर देखील आगामी काळात उद्धव ठाकरेंशी संपर्क साधून ते के.पी. पाटलांना आव्हान देतात. के.पी. पाटलांनी नुकतीच उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती आणि पुन्हा शिवसेनेत येण्याचा मानस दाखवला होता. अजून माजी आमदार आणि आजी आमदार आता उद्धव ठाकरेंशी संपर्क करू लागले आहेत. आगामी विधानसभेला आपली जागा फिक्स करू लागले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे कोणाला संधी देणार आणि कोणाला दवडणार हे पाहावं लागेल. मात्र मित्रांनो, आपणास काय वाटतंय, आगामी काळात उद्धव ठाकरेंनी कोणाला संधी द्यावी, कोणाला प्रवेश द्यावा की नाही द्यावा? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरे पुन्हा महाराष्ट्राच्या गादीवरती म्हणजे मुख्यमंत्रीपदावरती बसतायत यात दुमत नाही. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.